वैवाहिक जीवनातील समस्या दूर करण्यासाठी करा हे रत्न धारण. रत्नशास्त्रात जीवनातील समस्या, त्रास, कामात येणारे अडथळे दूर होण्यासाठी रत्न धारण करण्याचा सल्ला दिला जातो. मान्यता आहे की रत्न धारण केल्याने करिअर, स्वास्थ्य, आर्थिक व वैवाहिक जीवनातील अडचणींपासून मुक्ती मिळते. काही लोकांच्या वैवाहिक जीवनात बऱ्याच अडचणी असतात. दर दिवशी विनाकारण जोडीदाराशी भांडण होते, गैरसमज होतात, नात्यात प्रेम व उत्साहाची कमतरता भासते. या सर्व गोष्टी दूर करण्यासाठी विशेष रत्न धारण करणे गरजेचे असते. आज आपण जाणून घेऊ कोणते रत्न योग्य आहे. गुलाबी क्रिस्टल, रोज क्वार्ट्ज स्टोन. नात्यांमध्ये प्रेम व रोमांस वाढवण्यासाठी गुलाबी क्रिस्टल धारण करणे चांगले असते. यामुळे नात्यातील मजबूती वाढते. तसे तर नात्यातील प्रेम व मधुरता वाढून आपले नाते जोडीदाराशी घट्ट बनते. जोडीदाराशी प्रेमळ संगत लाभते. पन्नारत्न, इमेरल्ड स्टोन. वैवाहिक नाते मजबूत बनवण्यासाठी आणि ते दीर्घकाळ टिकवून ठेवण्यासाठी पन्नारत्न चमत्कारिक मानले जाते. रत्नशास्त्रानुसार पन्नारत्न धारण केल्यास काहीच दिवसात तुमच्या नात्यात सकारात्मकता दिसून येते. नात्यातील प्रेम आणि विश्वास वाढतो आणि नाते चांगले टिकते. नीलम रत्न, सॅफिरे स्टोन. प्रेमजीवनातील आनंद व उत्साह टिकवून ठेवण्यासाठी नीलम रत्न धारण करावे. असे म्हटले जाते की यामुळे नात्यातील प्रेम व विश्वास यांची कधी कमतरता भासत नाही. नात्यात आपसी ताळमेळ व समजूतदारपणा वाढतो. जोडीदाराची उत्तम साथ मिळते. मोतीरत्न, पियरल स्टोन. प्रेमजीवनात व वैवाहिक जीवनात सुखशांती टिकून राहावी म्हणून मोतीरत्न धारण करावे. हे खूप लाभकारी ठरते. मोतीरत्न धारण केल्याने नात्यात जोडीदाराचे प्रेम अधिक मिळते व जोडीदाराची भावनात्मक साथ लाभते व जोडीदाराशी भावना खुलून व्यक्त करण्यास मदत होते. हिरा, डायमंड स्टोन. नात्यातील प्रेम व आवड वाढत राहावी म्हणून हिरा रत्न धारण करावे. वैवाहिक व प्रेमजीवनात रोमांस वाढवण्यास हे रत्न शुभ असते. हिरा या रत्नाला प्रेम व विश्वासाचे प्रतीक मानतात. त्यामुळे जोडीदाराशी नाते घट्ट राहते. धन्यवाद.